नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर. आपला भाग चाललाय चौऱ्याण्णववा, प्रकरण आपलं चाललंय बारावं, चितावणी कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत एकोणतीस ते एकतीस. कबीर मनुष्यांना इथल्या अशाश्वतता सांगून जागृत करतायत. प्रथम आपण एकोणतीसावा दोहा ऐकूयात.
कबीर हरि की भगति बिना धिक जीवन संसार. धुआ केरा धौल हर जातन लागै बार. कबीर हरि की भगति बिना धिक जीवन संसार. धुआ केरा धौल हर जातन लागै बार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. ध्रिग, ध्रिग म्हणजे धिक्कार असो. धौलीहर म्हणजे महाल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हरिभक्तीशिवाय ह्या संसारात जगणाऱ्यांचा धिक्कार असो. धुराचा महाल आकाशात विलीन व्हायला वेळ लागतच नाही. या संसारात मनुष्य देह मिळाला आहे तर मानवाने त्याचा योग्य उपयोग करून घेतला पाहिजे. हरिप्राप्ती हे मानवी जीवनाचं ध्येय असलं पाहिजे आणि त्यासाठीच हा मानवाचा जन्म मिळालेला आहे. पुन्हा मिळेल याची पण खात्री नाही, पण मनुष्य इथल्याच आकर्षणांना भुलून आपलं ध्येय विसरून जातो आणि जन्म मृत्यूच्या चक्रात अडकतो. म्हणून कबीर हरिभक्ती न करण्याचा धिक्कार करतात. इथल्या जीवनाला त्यांनी धुराची उपमा दिलेली आहे. धूर आकाशात वर वर चढत जातो, तसा मनुष्य आपल्या ऐश्वर्याने, आपल्या कीर्तीने गर्विष्ठ होऊन स्वतःला श्रेष्ठ समजायला लागतो. पण वर वर चढत जाणारा धूर आकाशात विलीन व्हायला वेळ लागतच नाही. त्याचप्रमाणे मनुष्याचं ऐश्वर्य हे जणू काही धुराच्या महालाप्रमाणेच आहे. क्षणात नष्ट होऊन जाईल. तेव्हा या ऐश्वर्याला भुलून आपलं मुख्य ध्येय विसरू नका, असाच इशारा कबीर या दोह्यात देत आहेत. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
भक्ती वीण संसारी जगणे ते धिकार. धूर महाल नभीचा बापा विरून जातसे पार. भक्ती वीण संसारी जगणे ते धिकार. धूर महाल नभीचा बापा विरून जातसे पार.
तिसावा दोहा ऐकूयात.
जिही हरि की चोरी करी गए राम गुण भूले. ते बिधना बागुल रचे रहे अर्ध मुख झूले. जिही हरि की चोरी करी गए राम गुण भूले. ते बिधना बागुल रचे रहे अर्ध मुख झूले.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बिधना, बिधना म्हणजे ब्रह्मदेवाने, बागुल बगळा, रथ खाली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्यांनी हरीच्या घरी चोरी केली आणि भगवंतांना विसरून गेले त्यांना ब्रह्मदेवाने बगळे बनवले आणि आता ते लज्जावश म्हणजे खाली मान घालून राहतात. भगवंतांना विसरण्याचा परिणाम काय होतो ते कबीर सांगतायत. हरीच्या घरी चोरी करणं म्हणजे सर्व प्राणी मात्र हरिमय आहेत न समजून त्या एकरूप एकरस ब्रह्मामध्ये भेद पाहणं, आपल्याला ब्रह्मापासून अलग मानणं. परिणामी मनुष्य मी मी माझं माझं हे करण्यातच आयुष्य व्यतीत करतो, परमात्म्याला विसरून जातो. कबीर त्याला बगळा म्हणतात. बगळा बघा, पाण्यात खाली मान घालून शांत उभा राहून आपलं भक्ष्य शोधत असतो. तसंच मनुष्यांची दृष्टी सुद्धा अशीच अधोमुख आपला स्वार्थ साधण्याकडे लागलेली असते. दुसरी गोष्ट म्हणजे लज्जेने मनुष्य मान खाली घालतो. परमात्म्याने ज्यासाठी त्याला या जगात पाठवलेलं आहे ती परमात्मा प्राप्ती करून न घेता आपण आपलं आयुष्य भोगसुखांची सामग्री मिळवण्यात घालवलं याची मनुष्याला लाज वाटते आणि तो बगळ्याप्रमाणे मान खाली घालतो. आपण आता ऐकूयात मराठी साखी.
केली हरी घरी चोरी आणिक गेला राम विसरूनी. विधी निर्मित बगळा जणू अधोमुख होऊनी. केली हरी घरी चोरी आणिक गेला राम विसरूनी. विधी निर्मित बगळा जणू अधोमुख होऊनी.
पुढचा एकतीसावा दोहा ऐकूयात.
माटी मलणी कुम्हार की घणी सहे सिरलात. इही अवसर चेत्या नहीं चूका बकी घात. माटी मलणी कुम्हार की घणी सहे सिरलात. इही अवसर चेत्या नहीं चूका बकी घात.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. घात, घात म्हणजे युक्त, अवसर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कुंभार माती तुडवतो आणि माती आपल्या डोक्यावर त्याच्या लाथांचे प्रहार सहन करत राहते. पण यावेळी जर जागृत झाला नाहीस तर हातात आलेली चांगली संधी तू वाया घालवलीस. या अन्योक्तीतून कबीर मनुष्याला जागृत करतायत. माती हे शरीराचं प्रतीक आहे. कुंभार मातीचं मडकं बनवण्यापूर्वी ती खूप मळवून मळवून घेऊन ती पाण्याने भिजवून घेतो आणि ती पायाने तुडवत असतो. नाना यातना भोगाव्या लागतात. तसंच काल हे शरीर वारंवार तुडवत असतो. माती ज्याप्रमाणे कुंभाराच्या पायांचे प्रहार सहन करते त्याचप्रमाणे हे शरीरसुद्धा वारंवार काळाचे आघात सहन करत असतं. अनेक योनींमधून फिरत असतं. पण यावेळी चांगली संधी मिळाली आहे, कारण मनुष्य योनीत जन्म झालेला आहे. मनुष्याला परमात्म्याने सारासार विचार करण्याची शक्ती दिलेली आहे. तेव्हा त्याने या संधीचं सोनं करावं असंच कबीर सांगतायत. ही संधी हातची गेली तर पुन्हा मनुष्य योनीत जन्म मिळेल याची शाश्वती नाही. तेव्हा आत्ताच जागृत होऊन परमात्म प्राप्ती करून घेतली पाहिजे. आपण आता ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करूयात.
पायाने कुंभार तुडवे मातीस हे आघात. नाही जागृती अरे मानवा मग चोळीशी हात. पायाने कुंभार तुडवे मातीस हे आघात. नाही जागृती अरे मानवा मग चोळीशी हात.